नमस्कार, Digital Agro Academy YouTube चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे, ती म्हणजे राज्यातील पावसाची अपडेट. राज्यामध्ये आज 24 जुलै 2024ला नेमका पावसाचा प्रभाव कशा प्रकारचा असणार आहे, कोणत्या भागामध्ये त्या ठिकाणी अतिशय मुसळधार पाऊस, कोणत्या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा, तर कोणत्या भागामध्ये पावसाची सक्रियता ही कमी असेल, याची संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. त्याचबरोबर हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी दिलेला त्यांचा नवीन हवामान अंदाज काय आहे आणि हवामान खात्याचा इशारा काय आहे तो सुद्धा सविस्तर बघणार आहे. या ठिकाणी जी आपण अपडेट बघणार आहे ही लाईव्ह सॅटेलाईट इमेजेसच्या मॉडेलनुसार या ठिकाणी अपडेट बघणार आहे, त्यामुळे सविस्तर आणि अचूक अशी अपडेट ही राहणार आहे. यामध्ये जे आहे आपल्याला संपूर्ण जिल्ह्यातील, संपूर्ण राज्यामधील त्या ठिकाणी प्रत्येक भागाचा अंदाज हा या ठिकाणी कळून येईल. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि तुम्ही चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सर्वात आधी सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. तर आता आपण समोर एक मॉडेल बघू शकतो. या मॉडेलनुसार आपल्याला जे आहे या ठिकाणी पावसाची स्थितीही कळून येणार आहे. काही भागांमध्ये अतिशय त्या ठिकाणी पूर्व भारताचा जो भाग आहे यामध्ये कमी दाबाचा पट्टा अतिशय तीव्रपणे सक्रिय झालेला आहे, त्यामुळं मध्य भारत जो आहे हा पूर्णपणे पावसाने घेरलेला या ठिकाणी दिसून येतोय. यामध्ये आपल्याला जो महाराष्ट्राचा जर आपण विचार केला तर महाराष्ट्रामधील पूर्व विदर्भाचा जो पूर्वेकडील भाग आहे त्याच्यामध्ये गोंदिया आलं, त्याच्यानंतर जे आहे आपल्याला गोंदिया, भंडारा, वारेसोनी, शिवनी, केवलारी, घोटी ह्या जो भाग आहे संपूर्ण घानसोर, मंडला हा जो संपूर्ण भाग येतो या भागामध्ये आपल्याला अतिशय जोरदार अशा प्रकारचा पाऊस जो आहे तो सकाळपासूनच त्या ठिकाणी सुरुवात झालेली दिसून येईल आणि आजच्या तारखेमध्ये अतिशय जोरदार अशा प्रकारचा पाऊस राहणार आहे. त्यानंतर वाशिममध्ये देखील चांगल्या प्रकारचा मुसळधार वर्तवण्यात येत आहे. परभणी, माजलगाव, नांदेड वाघाला, त्यानंतर जिंतूर हा जो भाग आहे या भागामध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी बरसताना दिसून येतील. पावसाला जास्त जोर नसेल, मात्र मध्यम स्वरूपाची पावसाची संततधार पावसाची रिमझिम ही बघायलाच मिळणार आहे. ढगाळ वातावरण संपूर्ण राज्यात आज सक्रिय असणार आहे, त्यामुळे जे आहे संपूर्ण राज्यामध्ये पावसाचं वातावरण हे आज आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर आपण जर कोकणपट्टीचा विचार केला तर अरबी समुद्राचा जो समुद्र किनारपट्टीचा भाग आहे कोकणपट्टी, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड, त्यानंतर सातारा, पुणे हा जो संपूर्ण भाग येतो या भागामध्ये अतिशय जोरदार पावसाचे संकेत आज देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर जे आहे आपल्याला आपल्याला चिपळूण, त्यानंतर मुंबई, ठाणे, पालघर या भागामध्ये देखील अतिशय जोरदार पाऊस आजच्या तारखेमध्ये बघायला मिळणार आहे. त्यानंतर नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर हा जो भाग तुम्ही बघू शकता, या भागामध्ये तीव्र कमी दाबाचा पट्टा जो आहे तो त्या ठिकाणी सक्रिय झालेला आहे. त्यामुळे या भागात देखील आज आपल्याला अतिशय जोरदार अशा प्रकारचा पाऊस त्या ठिकाणी बघायला मिळणार आहे. त्यानंतर जळगाव, खानदेश, धुळे, नंदुरबार, भुसावळ हा जो भाग आहे या भागामध्ये पावसाची रिमझिम, काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आजच्या तारखेमध्ये आपल्याला बघायला मिळेल. तर समोरील जे मॉडेल आहे या मॉडेलनुसार आपण बघू शकता की अरबी समुद्र आणि बंगालचा उपसागर दोन्ही उपसागरांमध्ये आपल्याला समुद्रांमध्ये या ठिकाणी कमी दाबाचा पट्टा हा सक्रिय झालेला दिसून येतो. बंगालच्या उपसागराचा कमी दाबाचा पट्टा हा भारताच्या सीमेलगत आहे, तर अरबी समुद्राचा जो कमी दाबाचा पट्टा जो निर्माण झालेला आहे तो लालसर भाग बघू शकता तुम्ही, तो थोडा भारताच्या सीमेपासून दूर आहे त्या ठिकाणी आहे. मात्र तो कमी दाबाचा पट्टा लवकरच भारताच्या सीमेलगत त्या ठिकाणी धडकणार आहे आणि त्याचा सुद्धा अतिशय मोठा परिणाम आपल्या राज्यावर आपल्याला बघायला मिळणार आहे आणि अतिशय जोरदार पाऊस आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर अशा प्रकारे जे आहे संपूर्ण राज्यामध्ये आपल्याला आजच्या तारखेमध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. कुठं सूर्यप्रकाशाचा त्या ठिकाणी लवलेश नसेल. बघू शकता समोरील मॉडेल औरंगाबाद, त्यानंतर आता औरंगाबादचं छत्रपती संभाजीनगर झालेलं आहे. छत्रपती संभाजीनगर, अकोला, त्या ठिकाणी पुसद, नांदेड वाघाला, आदिलाबाद, चंद्रपूर, लोणार, नागपूर, अमरावती हा जो संपूर्ण भाग आहे या भागामध्ये ढगाळ वातावरण सक्रिय दिसून येतं. या मॉडेलनुसार आपल्याला क्लिअर दिसून येतं जो पूर्वेकडील भाग आहे त्याच्यामध्ये आपल्याला कमी दाबाचे पट्टे जे आहेत ते निर्माण झालेले दिसून येत आहेत त्या ठिकाणी आणि बरोबर मध्य भारताचा भाग जो आहे तोच पावसाने त्या ठिकाणी व्यापलेला आहे जास्त करून. आणि भारताची जी पश्चिम किनारपट्टी आहे ती संपूर्ण पावसाने त्या ठिकाणी व्यापलेली आहे. त्यामध्ये मुख्यतः जोरदार पाऊस राहणार आहे तो म्हणजे कोकण किनारपट्टीमध्ये मुंबई, ठाणे, पालघर, चिपळूण, त्यानंतर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड हा संपूर्ण जो भाग आहे या भागामध्ये आपल्याला जोरदार अशा प्रकारचा पाऊस त्या ठिकाणी बघायला मिळणार आहे. एक तर तीव्र पश्चिमेकडील भाग आणि एक म्हणजे तीव्र पूर्वेकडील भाग राज्याचा, त्याच्यामध्ये गोंदिया, नागपूर, भंडारा हा भाग समाविष्ट त्या ठिकाणी. नागपूरसुद्धा त्या ठिकाणी नागपूरमध्ये उमरेड, माकोना या भागामध्ये देखील मोठा पाऊस त्या ठिकाणी राहणार आहे, याची सर्वांनी नोंद त्या ठिकाणी घ्यावी. अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, खामगाव हा जो भाग आहे या भागामध्ये देखील मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी बरसताना त्या ठिकाणी दिसून येतील. तर अशा प्रकारे जे आहे संपूर्ण राज्यामध्ये आज आपली पावसाची ही अपडेट असणार आहे. संपूर्ण राज्यामध्ये पावसाचा अनेक भागांमध्ये पाऊस हा जोर पकडणार आहे, तर काही भागांमध्ये पावसाची सततधार रिमझिम अशी प्रकारची पाऊस असा सुरूच राहणार आहे दिवसभर. मात्र ढगाळ वातावरण हे जे आहे हे दिवसभर त्या ठिकाणी सक्रिय असेल आणि रात्रीच्या वेळेस मात्र अनेक भागांमध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. त्याची नवीन अपडेट आपण रात्री सायंकाळी त्या ठिकाणी घेऊन येणारच आहोत, तर चॅनलशी जुळलेले राहा जेणेकरून तुम्हाला सर्व अपडेट जे आहेत नवनवीन अपडेट मिळत जातील.
तर ही अपडेट देखील तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे जे अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी या ठिकाणी मिळत जातील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागात नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.